लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही लोकशाहीची व्याख्या अजून खऱ्या अर्थानं अस्तित्वात आली असं वाटत नाही. लोकशाही मजबूत करण्याचा उत्सव म्हणून निवडणुकांकडे बघितलं जातं, पण पोटाची भ्रांत असणाऱ्या अनेकांना याचं काहीच अप्रूप वाटत नाही.
ही दोरी आणि त्यावरील कसरती ज्यांच्या जगण्याचा आधार आहेत अशी अनेक कुटुंब आपल्या देशात आहेत. एकीकडं असा कुणाचा तरी रोजच्या जगण्यासाठीचा संघर्ष सुरू आहे, तर दुसरीकडं अनेकांची सध्या देशात कारभारी ठरवण्याची धावपळ सुरू आहे. लोकशाहीच्या या उत्सवात दिली जाणारी आश्वासनं, घेतल्या जाणाऱ्या अणाभाकांचं दोरीवर आयुष्य पेलणाऱ्या या लोकांच्या लेखी काहीच महत्त्व नाही. छत्तीसगड राज्यातील विलासपूर इथले महेश कुमार यांच्यासह इतर जवळपास बारा कुटुंब अशा कसरती करत सध्या करवीर तालुक्यात फिरतायत. जमिनीपासून पंधरा वीस फूट अंतरावरची दोरीच त्यांच्या जगण्याचा आधार आहे. पण तोल सुटलाच तर हीच दोरी त्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकते. पण पोटासाठी त्यांना याशिवाय पर्यायच नाही. व्यवस्थेकडून त्यांना जगण्यासाठी शाश्वत काहीच मिळत नसल्यामुळं त्यांना या कसरतींच्याच आधारे गावोगावी भटकावं लागतंय.
हम ऐसा कसरत करते हैं हमारे पेट के लिए। हमारे पास घर भी नहीं है, इसलिए हम ऐसा काम करना पड़ता है। लेकिन हमारे पास घर भी रहता है, हमारे पास खेती बाड़ी रहती तो हम काम वाम करते हैं। नहीं हम दूसरे के खेती बाड़ी में जाते हैं तो क्या हमारे पास पेट के लिए कुछ पैसा वैसा भी नहीं होता। हमारे पास कर्जा भी है, उस कर्जे के लिए हमें ऐसा काम करना होना पड़ता है। हमारे गांव के मास्टर कुछ देते भी नहीं अच्छे से। हम हमारे को तांदूळ मिलता था, शक्कर मिलता था और नमक मिलती थी, दाल मिलता था और कुछ नहीं मिलता, खाली चावल ही देते हैं हमको।
जनतेच्या कल्याणाचा विचार मांडत गाजणाऱ्या सभा हे लोकशाहीच्या जिवंतपणाचं लक्षण मानलं जात असलं तरी पोटासाठी दररोज मृत्यू सोबत घेऊन फिरणाऱ्या लोकांना सन्मानानं जगण्याची शाश्वती मिळत नाही तोपर्यंत लोकशाही समृद्ध झाली असं म्हणता येईल का? हाच खरा प्रश्न आहे.